नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राज्यस्तरीय निवारा संनियंत्रण समितीच्या निर्देशानुसार 10 ऑक्टोबर हा जागतिक बेघर दिन म्हणून विविध उपक्रमाने साजरा करण्यात येतो आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका दीनदयाळ जन आजीविका योजना अंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्राच्या वतीनं 1 ते 10 ऑक्टोबर दरम्यान रेल्वे स्टेशन, ST stand, उद्याने, पूल, प्रार्थनास्थळे, सार्वजनिक ठिकाणी बेघर शोध मोहीम, बेघर केंद्राची माहिती असणारे फलक लावण्यात आले. तसेच आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम, बेघर केंद्राशी निगडीत जाणीव जागृती उपक्रम राबवण्यात आले. सदर उपक्रमामध्ये विविध सामाजिक संस्था, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त अश्विनी पाटील, स्मृती पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे, केंद्र संचालिका सुरेखा शेख मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले.